नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड आवक आली आहे एक हजार तीनशे सत्तावीस क्विंटल, किमान दर दहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर बारा हजार आठशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवक आली आहे बारा क्विंटल, किमान दर नऊ हजार पाचशे एक रुपये, कमाल दर दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे सातशे पन्नास रुपये. वाशिम आवक आली आहे तीन हजार क्विंटल, किमान दर दहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर बारा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे पन्नास रुपये जात आहे. लोकल हळद मुंबई आवक आली आहे चोवीस क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात.